नमस्कार मित्रांनो, Krushipandhari ॲग्रोमध्ये मी संगम राऊत आपलं सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आज आपण या ठिकाणी सहाशे लिटरचा फळबाग नसलेल्या पिकांसाठी उपयुक्त असलेला ब्लोअर आपण आज या ठिकाणी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. तर या ब्लोअरचे खास वैशिष्ट्य असे की या ब्लोअरमध्ये स्प्रे पाईप हा ॲटोमॅटिकली गोळा केला जातो. या नळी गुंडाळण्याच्या सिस्टीमचे वैशिष्ट्य असे की याच्यामध्ये तुम्ही स्प्रे चालू असताना नळी मोकळी पण करू शकता आणि परत गोळा पण करू शकता. या ब्लोअरमध्ये आपण गिरायकाच्या पर्यायानुसार साडेसहाशे फूट किंवा हजार फूट नळी देत असतो. तसेच यामध्ये आपण एक इटालियन गन देखील देत असतो. हा ब्लोअर ऑपरेट करण्यासाठी आपण अठ्ठावीस इंची हेवी क्रॉस जॉईंट देत असतो. तसेच आपण या ब्लोअरमध्ये ब्रासचा टँक मिक्सर देत असतो. या मिक्सरचे वैशिष्ट्य असे की हा तुमचा कंटिन्यू स्प्रे चालू असताना कंटिन्यू तुमचं औषध कालवण्याचं काम करतो. या ब्लोअरमध्ये आपण स्टील हे पुष्पक कंपनीचे पूर्ण पाच एम एम जाडीचं मटेरियल देत असतो. या ब्लोअरमध्ये आपण हाय डेन्सिटी पॉलिथिलीन बनव पासून बनवलेली हेवी टँक देत असतो. तसेच या या ब्लोअरमध्ये आपण शेतकऱ्यांसाठी सहाशे आणि हजार लिटर हे दोन पर्याय ठेवलेले आहे. तसेच तुम्ही बघू शकता या ठिकाणी टायर हे नामांकित कंपनीचे दिलेले आहे सहा सोळाचे. तसेच तुम्ही बघू शकता या ब्लोअरमध्ये एस टी पंप हा शेतकऱ्याच्या चॉईसनुसार आपण जसा लागेल तसा बसून फिट करून देऊ शकतो. एस टी बी पंपची फिटिंग ही चेन ड्रायव्हर किंवा पुली बेल्टवर देखील केल्या जाईल. टाकी स्वच्छ करण्यासाठी फ्लश वाल देखील देण्यात आला आहे. तर अधिक माहितीसाठी संपर्क करा कृषी पंढरी ॲग्रो अठ्ठ्याण्णव तेवीस झिरो सहा त्र्याऐंशी सत्त्याऐंशी.